आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
Solapur शहर वाहतूक शाखेने पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्या आदेशानुसार मोठ्या आवाजाच्या सायलेन्सर आणि फॅन्सी नंबर प्लेट्स असलेल्या वाहनांवर धडाकेबाज कारवाई वाहतूक शाखेच्या पोलिसांनी केली. सहा महिन्यांपासून सुरू असलेल्या या मोहिमेत नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांवर कठोर कारवाई केली जात आहे. या मोहिमेच्या अंतर्गत बुलेट आणि अन्य मोटरसायकलच्या दोनशे सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून त्यांना नष्ट करण्यात आले आहे. तसेच तीन हजार पेक्षा जास्त फॅन्सी नंबर प्लेट्स असलेल्या वाहनांवरही कारवाई करण्यात आली असून त्या नंबर प्लेट्स काढून त्यांनाही नष्ट करण्यात आले. या मोहिमेचा उद्देश वाहतूक नियमांचे पालन करणे, आवाजाचे प्रदूषण कमी करणे आणि शहरातील वाहतुकीला शिस्त लावणे हा आहे. यापुढेही मोहीम अशीच चालू राहणार आहे. वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळावे असे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खेराटकर यांनी केले.
मोठ्या प्रमाणामध्ये मोटरसायकलचे जे मॉडिफाय सायलेन्सर आहेत, फॅन्सी नंबर प्लेट्स आहे, याच्यावरती कारवाई मागच्या सहा महिन्यापासून चालू आहे. त्याच्यामध्ये जे आतापर्यंत आपण जप्त केलेले सायलेन्सर आहेत किंवा काढून घेतलेल्या पाट्या आहेत त्याला ज्या ठिकाणी नष्ट करण्याचं काम केलेलं आहे. अशाच प्रकारच्या कारवाई भविष्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याच्यामुळे सर्व सोलापूरवासियांनी जे वाहतुकीचे नियम आपण दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे सगळ्यांनी चालावं. सगळ्यांनी जे योग्य नंबर आहे ते आपल्या गाडीवरती टाकावे. ट्रिपल सीट चालू नये, मोबाईल टॉकिंग असेल, विदाऊट हेल्मेट असेल, मॉडिफाय सायलेन्सर असेल, तसेच रेसर गाड्या, काही गाड्या आपल्या शहरामध्ये आलेल्या आहेत की त्या मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये मोठा आवाज करून चालत आहेत. अशा एका गाडीवरती सुद्धा आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचे नंबर घेऊन आपण त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी जे वाहतूक नियम आहे त्याचं पालन करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.